Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांनी सुद्धा म्हणजे कुठलाही गोंधळ किंवा काहीही अडचणीशिवाय कार्यक्रम खूप छान झालेला आहे.
प्रथम मी त्या आयोजनाचे खूप आभारी आहे. इतकं चांगलं आणि सुंदर असं आयोजन इथे.
निरोगी शरीरासाठी व्यायाम महत्त्वाचा, माधवीताई nareshjoshi यांचे प्रतिपादन. कर्जत येथे शरीरसौष्ठव स्पर्धाचे आयोजन,पहिल्यांदाच महिलांनीही नोंदविला सहभाग. शरीरासाठी व्यायाम हा कायम महत्त्वाचा असून सर्व वयोगटातील व्यक्तींनी व्यायाम हा केलाच पाहिजे. कोरोनाने सर्वांना आरोग्याचे महत्त्व पटवून दिले आहे, त्यामुळे आपले आरोग्य आपणच जपणे महत्त्वाचे असून कर्जत येथे शरीरसौष्ठव स्पर्धा अनेकांना एक ध्येय देऊन जाईल याबाबत अजिबातच शंका नसल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या मावळ लोकसभा निरीक्षक सौ madhavitaijoshi यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत येथे शरीरसौष्ठव स्पर्धेचे यावेळी आयोजन करण्यात आले होते. Maharashtra body builders and fitness association संलग्न body builders and fitness association Raigad यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय श्री शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ लोकसभा निरीक्षक सौ madhavitaijoshi व प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री नरेशदादा जोशी यांच्या माध्यमातून कर्जत येथे भावी खासदार श्री शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. वीर फिटनेस क्लब कर्जत यांच्या सहकार्याने ही स्पर्धा दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी कर्जत पोलीस मैदान येथे पार पडली. यावेळी मंचावर संयुक्त विद्यमाने भावी खासदार श्री स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कर्जत येथील पोलीस मैदानावर ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली. यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष सुरेशदादा टोकरे, खोपोली शहर युवक अध्यक्ष अतुल पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष दीपिकाताई भांडारकर, लायन ग्रुप अध्यक्ष बाळू फडके, पोलीस मित्र संघटना अध्यक्ष संतोष चौधरी, ताराराणी ब्रिगेड संघटना अध्यक्ष वंदनाताई मोरे, तालुका अध्यक्ष शंकर भुसारी, अतुल राऊत, आफताब शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे एकूण महिला व पुरुष मिळून एकशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यात खुल्या गटामध्ये जय भोईर, मेन्स फिजिक्समध्ये अनिकेत पाटील, महिलांमध्ये गौरी वरणकर हे विजेते ठरले. दरम्यान विजेत्या स्पर्धकांसह सर्व सहभागी स्पर्धकांना आयोजकांकडून प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले. तर भावी खासदार श्रीचा मानकरी ठरलेल्या उदय देवरे याला एक लाख रुपयांचे बक्षीस व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. त्याचबरोबर वीर फिटनेसचे ramdasbhagat यांनी उत्तम नियोजन केले होते. तर कर्जतमध्ये पहिल्यांदा पनवेल येथील महिलांनी शरीरसौष्ठव स्पर्धेत भाग नोंदविला. या स्पर्धेसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवत स्पर्धकांचा उत्साह वाढवला. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, कर्जत.
भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा तुम्ही चौक येथे भरवण्यात आली. अनेक उपक्रम तुम्ही तुमच्या समाजकार्यातून राबवत असता, तेही निस्वार्थीपणे, ते पण तळागाळात जाऊन. आमचा आणि आता यावेळेस भाविक भाविक आदर्शी शरीरसौष्ठव स्पर्धा इथे राबवण्यात आली आहे, तर तुम्ही याच्याबद्दल काय सांगाल?
खरंच आज खूप आनंद झाला आणि छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. प्रेक्षक पण छान होते आणि ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यांनी सुद्धा म्हणजे कुठलाही गोंधळ किंवा काहीही अडचणीशिवाय कार्यक्रम खूप छान झालेला आहे. असाच प्रतिसाद नेहमी आपल्याला मिळावा हीच त्यांच्याकडून अपेक्षा. आणि अ, जे प्रेक्षक अ, जे स्पर्धक होते, जे जिंकले नाहीयेत, तर त्यांनी नाराज न होता पुढे चांगला प्रयत्न करावा, प्रॅक्टिस चांगली करावी आणि नेक्स्ट इयर जेव्हा होतील आपल्या स्पर्धा तेव्हा त्यांनी चांगला त्याच्यामध्ये आपलं जे काय मेहनत आहे, जे वर्षभर आपण करतो ती दाखवावी, एवढीच त्यांना एक त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
क्रीडा रसिकांसाठी आपले काय आव्हान असेल?
नेहमीच आपण अ, त्यांच्यासाठी प्रथम मानलेलं आहे. त्यांनी नेहमी पुढे यावं. अ, जे क्रीडामध्ये आहेत त्यांनी त्यांच्यासाठी आपण आपले जे युवा प्रतिष्ठान आहे आणि आता जे आपण अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आपण जे काही आयोजन करतो, तर दोन्ही प्रकारे आपण त्यांना सपोर्ट करत आहोत. तरी त्यांनी उत्स्फूर्त प्र प्रमाणात आपल्याला प्रतिसाद द्यावा हीच अपेक्षा.
आज तुम्ही भावी खासदार श्रीमध्ये प्रथम क्रमांक पटकावला, काय बोलाल तुम्ही?
प्रथम मी या आयोजनाचे खूप आभारी आहे. इतकं चांगलं आणि सुंदर असं आयोजन इथे केलं त्याबद्दल मी अ, मॅडमला आणि सरांना धन्यवाद देतो. अ, आयोजन खूप चांगलं होतं. सर्वांनी सपोर्ट सर्वांचा सपोर्ट हा खूप अ, चांगला होता आणि नेक्स्ट इयर सुद्धा अ, अशीच चांगली आणि अ, अ, सुंदर अशी इथं अ, स्पर्धा व्हावी ही आमची आमच्याकडून एक अपेक्षा. आणि या आयोजना या स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर अ, खूप सुंदर आणि चांगल्या प्रकारे इथं स्पर्धा झाली.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.